नमस्कार. लठ्ठपणाची महामारी येते आहे. एक सर्वे सांगतो, दोन हजार पन्नासपर्यंत देशात पंचेचाळीस कोटी लठ्ठ लोक असतील. लठ्ठपणा किती धोकादायक आहे माहिती आहे का तुम्हाला? लठ्ठपणा हा एक जुनाट आजार आहे आणि त्यामुळे दोनशेहून अधिक आजार होतात असं तो सर्वे सांगतो. तो सर्वे असंही सांगतो की भारतामध्ये सत्तर टक्के प्रौढांना किमान एक तरी चयापचयाचा विकार असतो. आपल्या देशामध्ये अठ्ठावीस टक्के पुरुष लठ्ठपणा किंवा जास्त वजन या श्रेणीमध्ये येतात आणि आश्चर्य म्हणजे तेहतीस टक्के महिला देखील लठ्ठ आहेत. आणि हा सर्वे असंही सांगतो की लठ्ठपणामुळे मधुमेह म्हणजे डायबेटीस होणाऱ्यांची संख्या ऐंशी टक्क्यापर्यंत आहे. मग नक्कीच आपल्याला वजन आटोक्यातच ठेवावं लागणार आहे, नाहीतर डायबिटीसला सामोरं जावं लागणार आहे. तुम्हाला ऐकून धक्का बसेल, पण हार्ट अटॅकसुद्धा लठ्ठपणाशी संबंधित आहे. आपल्या देशाचा सर्वे केला तर तो सर्वे सांगतो की पन्नास टक्क्यापर्यंत हार्ट अटॅक हे लठ्ठपणाशी संबंधित आहेत. आणि तो सर्वे असंही सांगतो की जे कॅन्सरचं प्रमाण वाढत आहे त्यासाठी प्रमुख कारण लठ्ठपणा आहे. तेरा टक्के कारण हे लठ्ठपणा आहे. याशिवाय लठ्ठपणाबद्दलचा सर्वे असंही सांगतो की किडनी, लिव्हर यांचं काम कमी होणं, नैराश्य येणं, सांधेदुखी होणं, वंध्यत्व अशा समस्या ह्या लठ्ठपणाशी संबंधित आहेत. हे सगळं ऐकून आश्चर्य वाटलं ना? मग आपलं वजन जर जास्त असेल, आपला बी एम आय जर तेवीसपेक्षा जास्त असेल तर आजपासूनच ठरवा की मला वजन कमी करायचं आहे. त्या प्रयत्नाला आपण लागूया आणि वजन आटोक्यात ठेवूया, स्वस्थ निरोगी राहूया. अशाच उपयुक्त टिप्ससाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.